जय शिवराय मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपले स्वागत आहे. आज आम्ही जाणार आहोत नवी मुंबई शहरामधील खारघर या सिटीमधील इस्कॉन टेम्पल या मंदिरामध्ये जाणार आहोत. इस्कॉन टेम्पल म्हटल्यानंतर राधाकृष्ण मंदिर आहे आणि त्या ठिकाणी आपल्याला सर्वात मोठा म्हणजे आशिया खंडामधील सर्वात सुंदर आणि सर्वात मोठा मंदिर आहे, आपल्याला माहीतच आहे. त्या ठिकाणी आम्ही आज जाणार आहोत आणि मंदिरामध्ये दर्शन घेणार आहोत आणि आजचा प्रवास कशा प्रकारे होणार आहे ते तुम्हाला मी आजच्या व्हिडिओमध्ये दाखवण्याचा प्रयत्न करणार आहे. तर आता आपण जाऊया खारघर शहरामध्ये आणि आजचा प्रवास कशा प्रकारे होणार आहे ते पाहूया. खारघर शहरामध्ये राधाकृष्ण मंदिर असा सुप्रसिद्ध मंदिर आहे. त्या ठिकाणी आम्ही आज जाणार आहोत आणि पाहणार आहोत कशा प्रकारे मंदिराची रचना आहे ते तुम्हाला मी दाखवण्याचा प्रयत्न करणार आहे आणि राधाकृष्णाचे दर्शन घेणार आहोत. ते आजचा पूर्ण प्रवास मी तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करतो.
तर समोर पाहू शकता इस्कॉन टेम्पल राधाकृष्ण मंदिर खारघर या ठिकाणी आम्ही आता पोचलेलो आहोत. आणि थोड्या वेळाने आम्ही मंदिरात प्रवेश करणार आहोत, ते दाखवणार आहोत. सर्व मेंबर टीम पहिल्यांदाच आलेली आहे, त्याच्यामुळे जास्त कोणाला काही माहिती नाही. आम्ही आतमध्ये जाणार आहोत आणि कशा प्रकारे मंदिरची रचना आहे ती पाहणार आहोत आणि दर्शन कशा प्रकारे होणार आहे ते तुम्हाला मी माझ्या आजच्या व्हिडिओमध्ये दाखवणार आहे. चला आपण आता थोड्या वेळानंतर राधाकृष्ण मंदिरामध्ये प्रवेश करणार आहोत. तर आम्ही आतमध्ये आता थोड्या वेळानंतर प्रवेश करणार आहोत. मेन गेटवर आम्ही आता पोहोचलेलो आहोत. पाहू शकता इस्कॉन टेम्पल जो खारघरमध्ये सुप्रसिद्ध असा मंदिर आहे, राधाकृष्ण मंदिर, त्या ठिकाणी आम्ही आता पोहोचलेलो आहोत. आणि आज रविवारची सुट्टी असल्यामुळे सर्व भाविक भक्त येथे भरपूर प्रमाणात गर्दी झालेली आहेत, पाहू शकता. आणि आतमध्ये आल्यानंतर उजव्या साईडला पाहू शकता चप्पल ठेवण्याची जागा आहे. सर्व शूज काढून इथं आतमध्ये प्रवेश केला जातो. या ठिकाणी आम्ही चप्पल काढणार आहोत आणि पुढे प्रवास करणार आहोत. आता फोटो काढूया. सुप्रसिद्ध मंदिर राधाकृष्ण मंदिर इस्कॉन टेम्पल या जागी आम्ही पोहोचलेलो आहोत. चला आता आपण आतमध्ये प्रवास करणार आहोत. चप्पल बुटा काढल्यानंतर सर्वप्रथम एंट्री होत आहे, म्हणजे पायऱ्या आहेत आणि थोड्या वेळामध्ये लाईटीची रोषणाई आपल्याला पाहण्यासाठी मिळणार आहे. उजेड असल्यामुळे लाईट चालू केलेली नाही. चला आपण आतमध्ये जाऊया आणि कशा प्रकारे दर्शन होते ते पाहूया.
तर नमस्कार, आपण पाहू शकता आता आम्ही नवी मुंबईतील खारघर या शहरामधील सर्वात मोठा मंदिर म्हणजे इस्कॉन टेम्पल राधाकृष्ण मंदिर आहे.
या इकडं.
हा समोर पाहू शकता राधाकृष्ण मंदिर आहे आणि या ठिकाणी रविवार म्हटल्यानंतर भाविक भक्त खूप येतात. आम्ही पण रविवारी चाललो आहोत, पाहू शकता. आणि खूप गर्दी असल्यामुळे आम्ही आता पुढचा प्रवास चालू करत आहोत, दर्शन आतमध्ये जाणार आहोत दर्शनासाठी. तर असे सांगण्यात येते की या मंदिरासाठी जवळजवळ अंदाजे 170 कोटी एवढा खर्च आलेला आहे. आपण समोर पाहत आहातच मंदिराची व्यूहरचना कशा प्रकारे आहे ती, यावरून अंदाज करू शकता किती खर्च आला असेल तो.
पूर्ण मुंबई आणि नवी मुंबईतून पूर्ण भाविक भक्त आलेले आहेत आणि रविवारच्या सुट्टीमुळे आज भरपूर भाविक भक्त आलेले दिसत आहेत.
आणि हा मंदिराचा पूर्ण प्रवास जवळजवळ 8 एकराचा परिसर आहे. पूर्ण या मंदिराचं बांधकाम 8 एकरामध्ये झालेलं आहे आणि आजूबाजूला गार्डन सर्व 8 एकरामध्ये झालेलं आहे.
हा मंदिराचे बांधकाम पूर्ण होण्यासाठी जवळजवळ 12 वर्ष पूर्ण लागली. म्हणजे हा मंदिर बांधण्यासाठी 12 वर्ष पूर्ण गेलेले आहेत. 12 वर्षानंतर हा मंदिर पूर्ण बांधकाम झालेलं आहे आणि या मंदिराचे उद्घाटन आपल्याला माहीतच आहे. आपले देशाचे पंतप्रधान माननीय नरेंद्र मोदी साहेब यांच्या हातून झालेले आहे. जानेवारी 2025मध्ये या मंदिराचे उद्घाटन झालेले आहे, हे पण आपल्याला माहीतच आहे. आशियातील सर्वात मोठा मंदिर आणि सुंदर मंदिर अशी या मंदिराची नोंद झालेली आहे. हा इस्कॉन टेम्पल समोर पाहू शकता. मंदिराची रचना कशा प्रकारे आहे ते आपण स्वतः पाहू शकता. चला आपण आलो आहोत आता मंदिराच्या आतमध्ये जाऊया आणि दर्शन घेऊया. आणि दर्शन कशा प्रकारे होणार आहे ते पण तुम्हाला मी दाखवण्याचा प्रयत्न करत आहे. थोडा मध्ये आता फोटोशूट पण करूया मध्ये मध्ये. आणि भाविक भक्तांची गर्दी किती आहे ते आपण पाहू शकता. चला पुढचा प्रवास आपण चालूच ठेवूया. शनिवार आणि रविवारी पाहू शकता. रविवारच्या दिवशी आम्ही आलो आहोत आणि रविवारी किती भाविक भक्त आले आहेत ते तुम्ही अंदाज करू शकता. आणि ह्या मंदिरामध्ये कोणाला यायचं असेल तर सकाळी 7 ते दुपारी 1 वाजेपर्यंत हा मंदिर दर्शनासाठी खुला असतो आणि संध्याकाळी 4 ते रात्री 9 वाजेपर्यंत कोणाला यायचं असेल तर हा मंदिर दर्शनासाठी खुला असतो. याच्या व्यतिरिक्त कोणाला दर्शन घेऊ देत नाही. पाहू शकता समोर राधाकृष्ण चे दर्शन घेताना आणि बाजूला पाहू शकता गार्डन, म्हणजे डाव्या साईडला गार्डन आणि कारंजे, पाण्याचे कारंजे आहेत पाहू शकता. आणि गार्डन पण आहे. कोणाला जर विश्रांती करायची असली तर या ठिकाणी डाव्या साईडला नाश्त्याची आणि हॉटेलची पण व्यवस्था खाली केलेली आहे आणि कोणाला <clears throat> फिरण्यासाठी गार्डनची पण व्यवस्था समोर आपण पाहू शकता. आणि <clears throat> पूर्ण भाविक भक्त किती मोठ्या उत्साहाने येत असतात ते आपण समोर पाहू शकता.
चला तर दर्शनासाठी हळूहळू पुढे सरकूया. फुल गर्दी, भाविक भक्त आले आहेत. त्या गर्दीतून आम्ही वाट काढत काढत पुढे जात आहोत. आणि बाजूला पाहू शकता, पहिल्या फ्लोअरवरच आपल्याला डाव्या साईडला एक टेरेस आहे आणि सोबत माझ्या यश आणि नहुष आहेतच. तर थोडा थोडा पुढे सरकत सरकत दर्शनाकडे जाऊया. समोर पाहू शकता डाव्या साईडला गॅलरी आणि नक्षीकाम, खूप सुंदर असं नक्षीकाम आणि भिंतीवर चित्र, श्रीकृष्ण चित्र आहे ते आपल्याला पेंटिंग केलेले भरपूर. आणि समोर पाहू शकता राधाकृष्णचे दर्शन होताना, परंतु एका भक्ताने आम्हाला व्हिडिओ करण्यास नकार दिला होता, परंतु आम्ही व्हिडिओ काढत राहिलो. मध्ये मध्ये व्हिडिओ गपचूप गपचूप काढत काढत दर्शन घेऊन पुढे सरकत आहोत. आणि मंदिरामध्ये एक साईडला भजन कीर्तनाचा गजर पाहू शकता. 24 तास या ठिकाणी भजन कीर्तन, श्रीकृष्ण हरे कृष्ण हा भजन चालूच असतो. आणि थोड्या वेळानंतर आम्ही 5 ते 10 मिनिटं इथे या मंदिरामध्ये थांबून आम्ही पुढचा प्रवास म्हणजे खाली येण्यासाठी आता येत आहोत. आता परतीचा प्रवास म्हणजे गर्दीतून आम्ही आता खाली उतरण्याचा प्रयत्न करत आहोत. खाली हळूहळू सरकत आहोत. आमचा पूर्ण दर्शन घेऊन झालेलं आहे, कारण भाविक भक्तांना फक्त 1 ते अर्धा मिनिट तिथं राहण्याची परमिशन असतो. रविवारच्या सुट्टीमुळं पूर्ण नवी मुंबई, मुंबईमधून ठाणे, पालघर या जिल्ह्यातून पूर्ण भाविक भक्त या ठिकाणी दर्शनासाठी येत असतात. त्याच्यामुळे फक्त 1 ते अर्धा मिनिट मंदिरात राहण्याची मुभा असते. आम्ही दर्शन घेऊन आता पुढचा प्रवास म्हणजे परतीचा प्रवासाला आम्ही सुरुवात केलेली आहे. थोडा वेळ आम्ही एक साईडला पाण्याच्या कारंजाच्या बाजूला विश्रांती घेत आहोत आणि मंदिराची रचना पूर्ण खालूनच पाहत आहोत. आणि पाहू शकता दोन्ही साईडला श्रीरामाचे मूर्ती आहे. श्रीरामाचे आम्ही दर्शन घेण्यासाठी आता जाणार आहोत.
समोर पाहू शकता श्रीरामाची मूर्ती प्रतिष्ठापना झालेली आहे. दोन्ही साईडला, डाव्या आणि उजव्या साईडला सर्व भाविक भक्तांना दर्शनासाठी इथे उभा असतो. आम्ही पण आता या ठिकाणी दर्शन घेतलेले आहे आणि आता सर्व मिळून पुन्हा एकदा दर्शन घेणार आहोत. आणि पूर्ण मंदिराची डिटेल या ठिकाणी एका संगमरवरी लादीवर टाकले आहेत. आणि आता मी पुढचा श्रीरामाचे दर्शन घेताना श्रीरामाचे दर्शन घेऊन झाले आणि आमचे मित्र प्राध्यापक प्रकाशजी म्हात्रे यांनी पण श्रीरामाचे दर्शन घेतलेले आहे. आणि समोर पाहू शकता कारंजा पाण्या आता थोड्या वेळानंतर आता आम्ही दादानी पण आमचे श्रीरामाचे दर्शन घेतलेले आहे. आणि पाठीमागे पाहू शकता कारंजा म्हणजे थोड्या वेळाने पाण्यातून कारंजा असा उडणार आहेत. पाहूया आता किती वेळानंतर आपल्याला कारंजा आणि लाईटिंग शो चालू होणार आहे, ते पण तुम्हाला मी दाखवणार आहेतच. पुन्हा आता फोटोग्राफी आपले दादा मेघना दादा आणि प्रकाश त्याचे मित्र प्रकाश सर यांनी फोटोग्राफी शूट केलेले आहे. आणि पुन्हा
हो नमस्कार भाऊ, जय शिवराय.
जय शिवराय.
नमस्कार. आपले पांदेव गावचे मित्र आलेले आहेत आणि पाहू शकता दर्शन मस्त का?
एक नंबर सुकून मिलता है देखने के बाद राधा रानी को.
हा? दर्शन आराम करतो जरा. चला सुरेश दादा चालले आहेत, चला.
आणि किती भाविक भक्त आले आहेत ते समोर आपण पाहत आहातच. पूर्ण नवी मुंबई, मुंबई, ठाणे, पालघर या ठिकाणी सर्व भक्त हे इस्कॉन टेम्पल या मंदिरामध्ये येऊन श्री राधाकृष्णाचे दर्शन घेत असतात. आणि पाहण्यासाठी म्हणजे 8 एकर जमिनी, 8 एकरामध्ये हा मंदिर आहे. त्याच्यामुळं गार्डनची व्यवस्था आणि बच्चे कंपनीमध्ये खेळण्याची व्यवस्था केलेली आहे. पाहू शकता समोर कारंजे, संध्याकाळची वेळ झालेली आहे, जवळजवळ 6:30 वाजले आहेत तेव्हा कारंजे आणि लाईट शो पण चालू झालेले आहेत. पाहू शकता किती सुंदर असा समोर नजराणा आहे.
दीदी, दीदी, मस्त मजा आली काय? हा दादा, मजा आली? खूप मजा आलेली आहे. समोर पाहू शकता, संध्याकाळी 6:30 वाजता लाईट शो म्हणजे लाईट चालू केलेली आहे. नजरांना आपण कशा प्रकारे दिसत आहे ते समोर पाहू शकता. पूर्ण लाईट शो आणि बाजूलाच कारंजम आहे. आणि पुन्हा एकदा शेवटचा दर्शन घेत आहोत. यश दादा, नवस दादा आणि दादाने सर्व मिळून दर्शन घेतले आहे. आणि परतीच्या प्रवासासाठी मी पण पुन्हा एकदा सरांसोबत राहून सर्व मिळून आम्ही एकत्र दर्शन घेतलेलं आहे. आणि समोर पाहू शकता,
अर्ध्या तासाच्या वेटिंग नंतर आम्ही राधाकृष्ण मंदिरामध्ये गेलो आणि दर्शन घेतले आले आहे. आणि थोड्या वेळानंतर आम्ही आता परतीचा प्रवास करणार आहे आणि बाजूला विश्रांती करून थोड्या वेळानंतर परतीचा प्रवास चालू करणार आहे. पाय पडा रे, पाय पडा.
राधे कृष्ण.
आणि थोड्या वेळानंतर आम्ही आता पुन्हा एकदा परतीचा प्रवास चालू करणार आहोत. आता पाहू शकता, आपल्यासोबत आम्ही सर्व टीम आली होती आणि प्रकाश सर आपल्याला आजचा प्रवासाविषयी माहिती देणार आहेत. बोला सर.
ॲक्च्युली आज रविवार आहे आणि रविवारच्या दिवशी सुट्टी असल्यामुळे आम्ही या ठिकाणी खारघरला श्रीकृष्ण मंदिराला भेट दिलेली आहे. खूप छान असं मंदिर आहे. या ठिकाणी आल्यानंतर खूप असं प्रसन्न वाटलं. खूप इथं गर्दी खूप आहे, कारण आज रविवार आहे, सर्वांना सुट्टी आहे आणि या ठिकाणी श्रीकृष्णाचं दर्शन घेण्यासाठी सर्व भाविक भक्त, वेगवेगळ्या धर्माचे, वेगवेगळ्या पंथाचे लोक इथं एकत्र झालेले आहेत आणि श्रीकृष्णाचं दर्शन घेत आहे. हे पाहून खूप बरं वाटलं, म्हणजे खूप आनंद वाटला. धन्यवाद.
धन्यवाद. बोला राधा कृष्ण महाराज की
राधे राधे.
राधे राधे.
नमस्कार. तर आजचा तुम्हाला आज रविवारची सुट्टी असल्यामुळे आम्ही सर्व ग्रुप मिळून खारघर या ठिकाणी सुप्रसिद्ध मंदिर इस्कॉन टेम्पल या ठिकाणी आलो होतो. आम्ही राधाकृष्ण मंदिरामध्ये जाऊन आज दर्शन घेतला आणि आजचा पूर्ण प्रवास तुम्हाला आम्ही दाखवलेला आहे. तर आणि अर्ध्या तासानंतर आम्हाला दर्शन झालेलं आहे, ते पण तुम्हाला दाखवलेलं आहे. तर आणि आत्ता आम्ही परतीचा प्रवास चालू करणार आहोत. तर पूर्ण तुम्हाला व्हिडिओ कशी वाटली आहे ती मला नक्की कमेंट करून सांगा आणि अशाच नवीन नवीन व्हिडिओ पाहायचे असतील तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला भेटूया उद्या नेक्स्ट व्हिडिओमध्ये. चला बाय. ओके.